चार या धावेने धावसंख्या चारने वाढ होईल. पुन्हा एकदा आठव्या संध्याकाळच्या सत्रामध्ये श्री गणेशाला चार बे सहा शास्त्री अठरा पूर्ण चौदा विद्या आणि चौसष्ट कलागुणांच्या अधिदाताला श्री गणेशा नक्की गेला गेला चार धावा येताना पाहायला मिळाल्या. प्रतीक सोनाट एक्सप्रेस पहिल्या चेंडूवरती मोठा प्रहार येताना पाहायला मिळाला. बॅटशीट लागली, पॉईंटच्या क्षेत्रामध्ये चेंडू घेताना पाहायला मिळाला. चौकार तर नक्कीच मिळाला. षटकांचा सामना असेल. पुन्हा एकदा अकरा लाईन खेळायचा प्रयत्न, बॅट शीट लागली गेली. चांगलं यष्टीरक्षण पाहायला मिळते. प्रतीक चांगला कमबॅक करताना पाहायला मिळतोय. मारण्याचा प्रयत्न चांगला होता. झेल होणार का पाहणं गरजेचं आहे. जजमेंट चुकलं गेलं सचिन आणि दुहेरी धाव पुन्हा एकदा अर्जित केली गेली. धावसंख्या दोन्ही वाढ होताना पाहायला मिळते. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते सहा धावा. पुन्हा एकदा संकेत अक्रॉस the line खेळून काढलाय. फॉरवर्ड स्क्वेअर लेगच्या क्षेत्रामध्ये चेंडू जाताना पाहायला मिळते. धावसंख्येचा विचार करता धावसंख्या धावपटलावरती अर्जित केले धावसंख्या होते आठ धावा. चार चेंडूमध्ये आठ धावा आतापर्यंत धावपटलावरती अर्जित केल्या गेल्या. संकेत चांगली रणनीती, चांगली खेळी करताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा प्रतीक मारण्याचा प्रयत्न होता. झेलची नावी संदीप नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. एक धाव अर्जित केली, दुसऱ्या धावाचा प्रयत्न करणार का? यस, दोन धावा नक्की यशस्वीरित्या पूर्ण करताना पाहायला मिळत आहेत. धावसंख्या दोन वाढवेल. धावसंख्या दहा. धावसंख्या वन झिरो. शेवटचा चेंडू शेष असेल. ओ काय घडलं? विकेटचा पतन होताना पाहायला मिळतंय. जो चेंडू वाईट साठी सोडला होता आणि इथे मात्र नक्कीच क्लीन बोल्ड होताना पाहायला मिळतोय.
एक षटकाचा खेळायला संपुष्टात, एक गडी गेला तंबूच्या आशयाला. धावसंख्येचा विचार करता धावसंख्या होते दहा धावा. धावसंख्येत दहा धावा. एक षटकाचा खेळायला संपुष्टात, एक गडी गेला तंबूच्या आश्रयाला. सचिन गोलंदाजी मार्क करतो सचिन, वैयक्तिक पहिलं, सांघिक दुसरं षटक. पुन्हा एकदा डॉट चेंडू, स्विंग अँड मिस होताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न होता, डॉट चेंडू येताना पाहायला मिळतोय. धावसंख्येचा विचार करता धावसंख्या होते अकरा धावा. प्रथमेश प्रथमेश कोणती चुकी करत नाही. एक सोनाट संघासाठी एक मोलाची भूमिका बजावतो प्रथमेश. क्षेत्ररक्षण असो, फलंदाजी असो, एक चांगली खेळी करताना एक चांगला शिस्तबद्ध प्लेअर म्हणून सुद्धा त्याची ओळख आहे. शांत आणि शिस्तबद्ध असा प्लेअर असेल, कोणती चुकी करत नाही, चांगलं क्षेत्ररक्षण सुद्धा पाहायला मिळतं आणि एक फेवरेट प्लेअर म्हणून बऱ्याचशा लोकांचा फेवरेट प्लेअर म्हणून त्याच्याकडे नक्कीच पाहिलं जातं. बिरवाडी संघ जो आता आहिरे मानव सोबत पराभूत झालेला बिरवाडी संघ, आपण सुद्धा यायचा आहे. आपण या स्पर्धेची गोड आठवण म्हणून आपल्याला एक आमची सन्मान सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जाईल, ते सन्मान चिन्ह स्वीकारायचे विनंती असेल. विकेटचं पतन होताना पाहायला मिळत आहे. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, प्रथमेश सीमारेषेलगत कोणती चुकी केली नाही, चांगला झेल टिपला गेला. पुन्हा एकदा सचिन सज्ज होताना पाहायला मिळतोय. नंतर रोहित मारण्याचा प्रयत्न आणि हा झेल केला धरतीला दान. दोन हातांच्या मधून चेंडू निसटला गेला. एक धाव नक्की अर्जित केली गेली. धावपटलावरती धावसंख्येने वाढ, धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होतीये बारा धावा.
पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, चांगला कलात्मक फटका खेळताना पाहायला मिळतोय. चेंडू जाणार का सीमारेषा पलीकडे? येस, पुन्हा एकदा चुकी होते आणि चुकीचा भुर्दंड भोगावा लागतोय चार धावांसाठी. धावसंख्या चारने वाढ होते. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते सोळा धावा. सीताराम दादा फलंदाजी करताना चांगली पाहायला मिळतात. हळूवार अकोट टप्प्याचा चेंडू होता, त्याला दिशा दिली. क्षेत्ररक्षक चेंडू मागे धावपळ करत पाहायला मिळाला, परंतु शेवटच्या क्षणी मात्र चेंडूनं मोमेंटम बदलला. चेंडू सीमारेषा पलीकडे गेला चौकारासाठी. येतोय खणखणीत दणदणीत चौकार. चेंडू गेला सीमा रेषे पार. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न होता, चांगली ब्लॅक ब्लॉक इथं मात्र पुन्हा एकदा चुकी करतोय. आता कुठे उभा करायचा, टेन्शन आलं कर्णधाराला. धावसंख्येत पुन्हा एकदा वाढ. धावसंख्येचा विचार करता धावसंख्या होते धावसंख्या होते सतरा धावा. दोन षटकाचा खेळायला संपुष्टामध्ये दोन षटकाकडे धावसंख्येचा विचार करता धावसंख्येत सतरा धावा. आता बिरवाडी संघाला शेवटच्या षटकामध्ये मोठे फटके खेळावे लागतील. कधी सोनार संघ तितकाच तुल्यबल आणि ताकदवर संघ आहे. फलंदाजीचा भरणा पाहिला सुरेश असो, सँडी असो आणि प्रथमेशचे हाय हँडसम स्टाईल मधले षटकार खूप पाहण्यासारखे असतात. नौका गोलंदाज येताना पाहायला मिळतोय करण. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, बॅटची इनरेज लागली गेली. एक धाव नक्की अर्जित केली गेली. धावसंख्येत एकने वाढ होते. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते अठरा धावा. आमच्या साथी स्कोर लेखक सुनील कातड साहेब यांचं सुद्धा आपल्या या हक्काच्या व्यासपीठावरती सहर्ष सहर्ष स्वागत. येता क्षणी मात्र नक्की त्यांनी गुणलेखकाची भूमिका बजावण्याची धुरा सांभाळली, त्याच्याबद्दल सुद्धा खूप खूप धन्यवाद. चला वळूया मैदानाच्या दिशेने. पुन्हा एकदा रंगत पाहायला मिळते. मारण्याचा प्रयत्न, लांबी कमी उंची जास्त, झेल होणार का? हो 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 घर फिरले की घराचे वासे पण फिरतात आणि चेंडू पण त्याचा पिछा सोडत नाही. पहिला झेल सुटला, परत एक चेंडू आला, तो पण त्याच्याकडे झाला, पुन्हा एकदा झेल आला, त्याच्याकडे झाला. आज चेंडूचा चेंडूच्या तुझी दुश्मनी आहे काहीतरी. पुन्हा एकदा किंवा चेंडू तुझा मित्र बनतोय. आता पाहूया या चेंडूवरती काय होणार आणि हा वन बाउन्स खणखणीत दणदणीत चौकार. चेंडू बोलतो तुम्हाला पकड, तू चेंडूला सोडतो. दोस्ती करना चाहता है वो तुझसे, दोस्ती. चार धावा नक्की येताना पाहायला मिळाल्या. चेंडू गेला सीमारेषा पार. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते तेवीस धावा.
करण गोलंदाजी मात्र करण, इथे मात्र नक्कीच सीताराम दादा. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, हा बॅटच्या स्लॉग मध्ये चेंडू आलाय, उंच उंच आणि लांब लांब हवाई सुंदरीला हाय बाय करत चेंडू जातोय आउट ऑफ the park. हा हँडसम स्टाईल मध्ये येतोय खणखणीत दणदणीत षटकार. ज्यामध्ये बोलला होता ना, every action there is equal and opposite reaction. ज्या वेगाने चेंडू फेकला त्याच वेगाने चेंडूला देखील बाहेर धाडलं गेलं. तुमच्या बॅटचा आणि चेंडूचा संपर्क झाला, एक स्वीटचा साऊंड कानावरती ऐकायला मिळाला पाहिजे, तो म्हणजे त्या चेंडूवरती आलेली मोहर, म्हणजेच अर्थातच षटकार सहा धावांसाठी. नाकू टप्प्याचा चेंडू भिरकावून दिलाय, नो मॅच मध्ये चेंडू जाणार का पाहणं गरजेचं असेल. दोन क्षेत्ररक्षक एकाला एकाला हाय बाय करत चेंडू गेला पुन्हा एकदा दणदणीत खणखणीत चौकार. चेंडू गेला सी मा रे शे पार चौकारासाठी. काय घडतंय मैदानामध्ये शेवटच्या क्षणी मात्र स्लॉगर मध्ये हाणामारीच्या षटकामध्ये सीताराम दादा ऑन फायर, अप्रतिम अशी फलंदाजी करताना पाहायला मिळत आहेत आणि आपल्या संघासाठी बिग फॅक्टरची भूमिका बजावताना पाहायला मिळत आहेत. अकोट टप्प्याचा चेंडू दोन क्षेत्ररक्षणाला बीट करत क्षेत्ररक्षणाला दूर, चेंडू गेला भूर, बुलाती है मगर जाने का नाही करत मात्र चेंडू मात्र गेला दन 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 सीमारेषा पलीकडे चौकारासाठी. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होताना पाहायला मिळतोय. अकोट टप्प्याचा चेंडू मारण्याचा प्रयत्न होता, डॉट चेंडू येताना पाहायला मिळेल का? शेवटच्या क्षणी काय होणार? येस, विकेटचं पतन, विकेट सॅक्रिफाईस करण्याचा तीन षटकाचा खेळायला संपुष्टामध्ये बिरवाडी KBCC BIRWADI संघाने धावसंख्या गोळा केली तेहतीस धावा. सोनाट संघाला बनवायचे आहेत अठरा चेंडू चौतीस धावा. चला विनंती असेल हातोड संघ कर्णधार, अहिरे वानवली संघ कर्णधार. हातोड संघाचे कर्णधार इथे आलेले आहेत. अहिरे वानवली संघ आपला कर्णधार पाठवायचा आहे.
नाणेफेकीचा कौल घेतला जाईल. एका बाजूला अहिरे वानवली संघ तर दुसऱ्या बाजूला हत्तोड संघ. तीन षटकांचा सामना असेल. नाणेफेकीसाठी आदरणीय सन्माननीय प्रवीण मोरे साहेब हेच गेले त्यांच्या हस्ते. कोण कोण मागणार विचार? आता उभा पकड, उभा कोण शेट, उभा पकड, उभा दाखवू नका. हा विचार कोण मागणार? हत्तोड संघाने नाणेफेकीचा गोल जिंकला, प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलाय. अहिरे वानवली संघ आपल्याला आमंत्रित केलंय फलंदाजीसाठी. धन्यवाद प्रवीण सर. सलामीची जोडी सँडी आणि सुरेश, संदीप आणि सुरेश जोडी विजयासाठी लक्ष असेल. चौतीस धावा करावे लागतील. अठरा चेंडू चौतीस धावा. प्रति ओव्हर बाराची सरासरी ठेवावी लागेल तर मात्र नक्कीच आपण विजयश्री मिळू शकता. चला स्पीडअप घ्यायचंय सुरेश, विनंती असेल, थोडासा आपल्याला वेळेचं बंधन असेल, सहकार्याची अपेक्षा करतो. Sir both of team please cooperate. गोलंदाजी मार्ग तेजस, वैयक्तिक पहिलं, सांघिक पहिलं षटक. Yes sir, चला करूया सामन्याला सुरुवात. तेजस आणि गोलंदाजी मार्कवरती वैयक्तिक पहिलं सांघिक पहिलं षटक. सलामीसाठी असेल संदीप उर्फ सँडी. पहिला चेंडू मिडऑफच्या क्षेत्रामध्ये आणि चौकार. चेंडूला आतमध्ये ढकलला असता तरी कदाचित चालला असता. पहिल्या चेंडूवरती मात्र श्री गणेशा गेला गेला. चौकार येताना पाहायला मिळतोय. तू सुख करता तू दुःख हरता, विघ्न विनाशक मोरया, संकट रक्षी शरण तुला मी, गणपती बाप्पा मोरया. श्री गणेशा नक्कीच केला गेला. चौकार येताना पाहायला मिळतं पहिल्या चेंडूवरती. क्षेत्ररक्षणामध्ये परिवर्तन करताना पाहायला मिळत आहेत. तेजस पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर पहिल्या चेंडूवरती चौकार आला.
थोडीशी दिशाहीन गोलंदाजी पाहायला मिळते. गोलंदाजाला सुद्धा एक तंत्र मंत्र किंवा काहीतरी शुद्ध करणं असणं गरजेचं असतं, कारण की गोलंदाजाच्या चेंडूवरती आपण क्षेत्ररक्षण सजवलं जातं. ज्यावेळी गोलंदाजाने मात्र नक्कीच मिड ऑफ क्षेत्रामध्ये वाइंडिश लॉग ऑफला संकेतला पाचारण केलं गेलं आणि मात्र गोलंदाजाने गोलंदाजी केली लेग साईडला. थोडंसं मात्र दिशाहीन गोलंदाजी रोखणं सुद्धा गरजेचं असेल. गोलंदाज ज्या पद्धतीने क्षेत्ररक्षण आपण सजवलं जात आहे त्या पद्धतीने गोलंदाजी करणं हे सुद्धा परम कर्तव्य मानलं जातं गोलंदाजाचं. येस येस हा चेंडू परफेक्ट होता आणि विकेटचं पतन होताना पाहिलं. हा चेंडू परफेक्ट होता आणि विकेटचं पतन. संदीपची खेळ संपुष्टात. Sandeep back to the pavilion.
Hello. Hello.
चला वळूया मैदानाच्या दिशेने. प्रथमेश थोडं स्पीडअप घ्यायचं विनंती असेल मित्रा. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर तेजस टू प्रथमेश. हो हो आल्या पावली मात्र सेट आलेला फलंदाज. चौकार येणार का पाहणं गरजेचं आहे आणि येस it is चौकार.
हॅलो.
चला वळूया मैदानाच्या दिशेने पुन्हा एकदा प्रथमेश. हो हो क्लासिक कलात्मक फटकेबाजी पाहायला मिळते.
हॅलो.
चांगला चौकार येताना पाहायला मिळतोय. प्रथमेश चांगली फलंदाजी करताना पाहायला मिळतं. आतापर्यंत या गोलंदाजावरती तीन चौकार, चार चौकार आले. सोळा धावा नक्की देताना पाहिला. जमेची बाजू एक विकेट गेला, परंतु चार चेंडू जे हाताळले गेले ना ते चारही चौकार. सँडीच्या बॅटमध्ये आले दोन चौकार, प्रथमेशच्या बॅटमध्ये आले दोन चौकार. सुरेश मात्र नॉन स्ट्राईक कडून अजूनही उभा आहे, त्याला एकही चेंडू फेस करायची संधी मिळाली नाही. ज्यावेळी संधी मिळेल तो सुद्धा त्या संधीचं सोनं करेल, no doubt about it. Dot चेंडू येताना पाहायला मिळतोय. एक षटकाचा खेळायला संपुष्टामध्ये धावसंख्या होते सोळा धावा. बिरवाडी संघ आधीचा हा पराभूत झालेला बिरवाडी संघ गणेश अँड टीम आपल्या एक स्पर्धेची गोड आठवण आपल्याला सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलेलं, ते सन्मान चिन्ह स्वीकारायचं आहे. सुनील गोलंदाजी मार्कवर सुनील येताना पाहायला मिळत आहेत. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते सोळा धावा, अठरा धावा. स्पीडअप घ्यायचा विनंती असेल, टाइम कमी आहे किंवा अंधारामध्ये फायनल. इकडे कसा डोंगर जवळ आहे ना, अंधार सुद्धा लवकर होणार. पुन्हा एकदा रिव्हर्स मारायची कोशिश, गरज नसावी कदाचित. पहिला चेंडू आहे, पहिला चेंडू फेस करा, बॅटचा आणि चेंडूचा संपर्क करा, त्याच्यानंतर रिव्हर्स मारा. कदाचित हे कुठेतरी चांगलं असेल, पण पहिल्या चेंडूवरतीच मात्र रिव्हर्स खेळणार आणि डॉट चेंडू येणार तर कुठेतरी बर्डन सुद्धा येतं जेव्हा टाय टफ मॅच असेल तेव्हा. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, सुरेशचा सुरेखाचा फटका, चेंडू जातोय खणखणीत दणदणीत षटकार सहा धावांसाठी.
रिव्हर्स चौकार चार धावांसाठी त्यांना पाहायला मिळत आहेत. सोनाट संघानं एक दोन धावा आतापर्यंत एकही गोळा नाही केली. बस आमचं डील झालंय ते चौकार आणि षटकारामध्ये. आतापर्यंत पाहिले धावसंख्या होते सव्वीस, त्याच्यामध्ये पाच चौकार आणि एक षटकार. आठ धावेची गरज असेल. नऊ चेंडू आठ धावेची गरज. डॉट चेंडू डॉट चेंडू. धावसंख्या मात्र स्थिर. धावसंख्या सव्वीस. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज, मारण्याचा प्रयत्न होता. डॉट चेंडू येताना पाहायला मिळतोय. शेवटचा चेंडू शिल्लक असेल. सात चेंडू आठ धावेची गरज. ओ हो हो, चांगली गोलंदाजी. आता मात्र समीकरण असेल सहा चेंडू आठ धावेची गरज. सामना होता कुठे, सामना आला कुठे सुनील. एक चौकार एक षटकार जरी आला ना तर नंतर सुद्धा चांगलं कमबॅक. तीन डॉट चेंडू आले आणि मात्र धावसंख्येला कुठेतरी अंकुश लागताना पाहायला मिळाला. तर धावसंख्येचा विचार करता सहा चेंडू आठ धावेची गरज असेल. आता मात्र नजर शेवटचा गोलंदाज कोण असेल. टीम मीटिंग बोलवली गेली, गुटरगू झालं, तदनंतर काय ठरणार हे पाहणं गरजेचं असेल. दर्शन गोलंदाजी मार्क येतात दर्शन.
दर्शन गोलंदाजीवर पहिला डॉट चेंडू येतोय. समीकरण रंगताना बदलताना पाहायला मिळत आहे. आता असेल पाच चेंडू आठ धावेची, पाच चेंडू चेंडू आठ धावेची गरज. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज. ओ हो, खराब दिशा आणि खराब प्लेन. लेग साईडला चेंडू देण्याची गरज नसावी कदाचित, परंतु चांगला फटका पाहायला मिळतोय, चौकार येताना पाहायला मिळतोय. जर आपलं क्षेत्ररक्षण ऑफ मिड ऑफ साईड जर क्लिअर असेल तर कदाचित चेंडू मिड ऑफच्या क्षेत्रामध्ये स्टंप विकेट करणं गरजेचं होतं, परंतु एक खराब चेंडू आणि त्याचा पुरेपूर फायदा घेतला प्रथमेश. येतोय ब्रँडेड प्रथमेश चौकार. धावसंख्या असेल चार चार चेंडू चार धावेची गरज. चार चेंडू चार धावेची गरज. येस, खराब चेंडू आणि त्याचा समाचार एकच धाव. कदाचित हा लेझीपणा महाग सुद्धा पडू शकतो का सोनाट संघाला, जिथे दोन धावा येणं गरजेचं होतं तर एकच धाव घेतली. आता दोन चेंडू एक धावेची गरज. दोन चेंडू एक धावेची गरज. आणि येस, विजेता संघ ठरताना पाहायला मिळतोय सोनाट संघ. विजेता संघाचं खूप अभिनंदन. आणि हात बिरवाडी संघ, KBCC BIRWADI संघ, हार्ड लक बॅड लक दोन्ही बिरवाडी संघांना विनंती असेल आपला या स्पर्धेमध्ये भाग घेतलात म्हणून आपल्याला.